नमस्कार बे पोट्ट्यो. आता मुक्याच्या पोट्ट्याचं लग्न आहे, त्या ढेपल्याचं. अन त्यानं लग्नाचे पैसे काढायचा प्लॅन पा कसा केला. साल्यानं ते पत्रिका गित्रिका बमाड मोठी बनवली, हा मोठाल्या लोकायला पाठवली, बम मोठाले लोक त्याच्या लग्नात येईन. पण साले ते पैसे तुमच्यापासून वखरून राहिला ना बे तो. घ्या ना शकून गरम फडक्यानं, द्या ना मत दाढीवाल्याले. हा आता त्यानं 719 रुपयाचं रिचार्ज तर होतं, 199 2 GB data unlimited. पहिले फुकट वाटले फुकट. हा मग झोक्कानं केलं 199 2 GB data unlimited. हा 84 दिवसाची 3 महिने आहे त्याची. त्याला लेकरू बी 8 महिन्यात पैदा होणार आहे आता, कारण त्याचा 3 महिना 84 दिवसाचाच आहे. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा रपकन केलं 399, मग गपकन 599, 7.